Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोले जिल्ह्यात छत्रपतींच्या गडरक्षणासाठी कृतीशील पाऊल. खासदार श्री निलेश लंके यांचा आपला मावळा उपक्रम विश्रामगडावर गडकिल्ला संवर्धन व स्वच्छता मोहीम उत्साहात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष नको, तर त्यांच्या गडरक्षणाची जबाबदारी ही आपलीच आहे, असा ठाम संदेश खासदार निलेश लंके यांनी शनिवारी विश्रामगडावरून दिला. आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून राज्यातील शिवकालीन किल्ल्यांचे जतन आणि स्वच्छतेसाठी सुरू केलेल्या अनोख्या मोहिमेचा सातवा टप्पा ऐतिहासिक विश्रामगड पट्टा किल्ला येथे हजारो तरुण तरुणींच्या सहभागातून पार पडला. या मोहिमेत डॉक्टर जयश्री थोरात, प्रभावती घोगरे, अकोले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुरेश गडाख, जिल्हा वारकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब भांगरे, प्रदेश सरचिटणीस विनोद हांडे, उमेश डावरे, दत्ता अस्वले, संतोष वारे, आबा पवार, रामेश्वर निमसे, सीताराम काकडे, बाळासाहेब हराळ, नितीन धांडे, मोहिनी काश्मीरी, समीर वडगे यांच्यासह हजारो मावळे सहभागी झाले होते. शनिवारी सकाळीच फावडे, कुदळ, झाडू हाती घेत आपला मावळा टी शर्ट घातलेले तरुण तरुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात किल्ल्याच्या दिशेने रवाना झालेत. कचरा निर्मूलन, झाडे झुडपे काढणे, वृक्षारोपण तसेच पर्यटकांसाठी बाके, डस्टबिन आणि सौर दिवे बसविण्याचे कामे उत्साहात पार पडली. खासदार लंके यांनी स्वतःच हाती झाडू घेत स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून टीका टिप्पणीपेक्षा प्रत्यक्ष कृतीला महत्व आहे, असे ते म्हणाले. शिवनेरी किल्ल्यावरून सुरू झालेली ही मोहीम आजवर धर्मवीर गड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड अशा ठिकाणी राबवली गेली असून आता विश्रामगडावर पोहोचली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तू हे आपल्या इतिहासाचे प्रेरणास्थान आहेत, त्या अखंड राहिल्या पाहिजेत. ही मोहीम त्यासाठीच आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाने या उपक्रमात सहभागी होऊन कृती दाखवावी. केवळ व्यासपीठावर भाषण करून टीका करणे थांबवून प्रत्येकाला कामाला लागले पाहिजे, अशी अपेक्षा खासदार लंके यांनी व्यक्त केली. सरकारकडून गड संवर्धनासाठी निधी मिळावा यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही देखील खासदार लंके यांनी यावेळी बोलताना दिली. गडांवरील स्वच्छता, मंदिर दुरुस्ती, सूचना फलक लावणे अशा छोट्या पण परिणामकारक उपक्रमातून भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ हिरवेगार गड सोडून जाण्याचा संकल्प खासदार लंके यांनी व्यक्त केला. चंद्रसूर्य असेपर्यंत छत्रपतींचा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात जागा करत राहील, हीच खरी शिवसेवा असल्याचे त्यांनी सांगितले. शिवप्रेमी युवकांनी आता केवळ घोषणांपुरते न थांबता गडरक्षणासाठी प्रत्यक्ष कृती करावी, हा संदेश विश्रामगड मोहिमेतून महाराष्ट्रभर पोहोचला. खासदार लंके यांचे संगमनेर, अकोले तालुक्यात विविध ठिकाणी शुक्रवारी रात्री उत्साहात स्वागत करण्यात आले. राजापूर येथे संगमनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले, युवक तालुका अध्यक्ष संकेत तिकांड आदींनी फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केले.
गणोरी येथे सरपंच, देवस्थान कमिटी अध्यक्ष रामूशेठ दातीर यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील ठाणगाव येथे रयत शिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये खासदार लंके यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी मुक्काम केला. तेथील ग्रामस्थांनीही लंके यांचे जंगी स्वागत केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रवीण पवार, अकोला.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.